हर हर नर्मदे, हर हर महादेव. आमचे परम स्नेही मित्र नंदूभाऊ जाधव वडाळी एक आदिवासी भागातून आणि सामान्य कुटुंबातला परम भक्त हा या नर्मदे परिक्रमणासाठी जो संकल्प करून सतत तीन महिने आठ दिवसापर्यंत ज्याने नर्मदेचं भ्रमण करून एक आगळा वेगळा आनंद प्राप्त करून ज्यावेळेस तो आमच्या धावडा नगरीमध्ये त्याने पदस्पर्श ठेवला, त्यावेळेस त्याचं आमच्या गावकऱ्याच्या वतीनं, आमच्या मित्रगणांकडून त्याचं अथोच्च स्वागत करून त्याला एक प्रेरणा देण्याचं कार्य आमच्या गावकऱ्यांनी केलं. परंतु नंदूभाऊ असा एक एक व्यक्तिमत्व आहे की ज्याने आपल्या या परमार्थ मार्गामध्ये संकल्प नावाचा जो त्याचा अविभाज्य घटक त्याने आपल्या या प्रपंचात ठेवला, तो घटक म्हणजेच मन, बुद्धी आणि चित्त याला एकाग्र करून सर्व अनुशास शासित करून त्याने ती परि परिक्रमणा केली की ज्याच्यामुळं या मोहमायाच्या प्रपंचामध्ये परमार्थ मार्गामध्ये आपलं जीवन सफल कसं व्हावं, आपलं हित कसं व्हावं आणि हित करून इतरांचं हित कसं करावं, याकरता त्याने पहिला संकल्प असा केला की मी कोणत्याही परिस्थितीमध्ये नर्मदेचं परिक्रम परिक्रमणा करण्यासाठी तिथून जात आहे. आणि त्याची सुरुवात त्याने पद्मावती गावातून वाल्मिक ऋषीपासून केली. तर सतत तीन महिने आठ दिवसापर्यंत त्याने आपल्या तीस ते बत्तीस किलोमीटरपर्यंत पायीवारी केली. पायीवारी करत असताना अन्न असेल, निवारा असेल, वस्त्र असेल, याचं कुठलंही भान न ठेवता केवळ भगवंत चिंतनामध्ये, नामस्मरणामध्ये आणि प्रत्येक गोष्टीचा त्याग करून त्याने हे भ्रमण करत असताना त्याचे जे अनुभव आम्हाला सांगितले तर खूप आम्हाला त्याचे आश्चर्य वाटले.
किती राज्यातून त्यांनी भ्रमण केलं बरं?
त्याने मध्य प्रदेश, यू पी, महाराष्ट्र अशा तिन्ही राज्यामधून त्याने भ्रमण करण करत आपली परिक्रमणा पूर्ण केलेली आहे. पद्मावतीपासून त्याने पस्तीस ते चाळीस किलोमीटर दररोजचं पदक्रमण करत असताना ओंकारेश्वरला गेला. ओंकारेश्वरची परिक्रमणा करत करत सगळ्या नर्मदेला परिक्रमणा करण्यासाठी तीन हजार सहाशे किलोमीटर त्याची सर्वस्व पदक्रमणा झाली आणि तिथून परत धावडा नगरीमध्ये त्याचा प्रवेश झाला. यथोच्च त्याचं इथं मोठं अभिनंदन करण्यात आलं आणि अभिनंदन करून त्याच्या पूर्ण शारीरिक, त्याच्या मानसिक, त्याच्या बौद्धिक ज्या प्रक्रिया आम्ही पाहिल्या त्या खरोखरच वाखाणण्याजोग्या आहे. त्याला तर आम्ही सर्वजण नतमस्तक झालो, त्याचं पाद्यपूजन केलं, त्याला हार पुष्प घातले आणि आमच्या धावडा नगरीतील सर्व प्रेमीजनांनी, भक्तगणांनी वाजत गाजत फटाक्याच्या आतिषबाजीमध्ये त्याला विठ्ठल मंदिरापर्यंत सोबत जाऊन त्याचं अभिनंदन करणं. ज्यावेळेस विठ्ठल मंदिरामध्ये त्याला नेलं त्यावेळेस सगळेजण आमचे प्रेमीजन, भक्तगण विठ्ठल मंदिरामध्ये थांबल्यानंतर तिथं दोन दोन शब्द सर्वांनी त्याच्याविषयी बोलण्याचा जो प्रयत्न केला, भक्ती मार्गातले त्यांनी बरेचसे आम्हाला अनुभव सांगितले. त्यानंतर वडाळी गावात त्याचा ज्यावेळेस प्रवेश झाला तिथे एक कीर्तनाचा कार्यक्रम ठेवण्यात आला. गावकऱ्यांनी भंडाऱ्याचं आयोजन केलेलं होतं. अशा परिस्थितीमध्ये तिथं संस्थान अंबऋषी इथंही त्याचं सत्कार करण्यात आला. त्यानंतर शिवना गावामध्ये भागवत सप्ताह बसलेला आहे, तिथं हरिभक्त परमपूज्य नितीनदास महाराज मुक्ताईनगर यांनी सुद्धा त्याचं स्वागत केलं. राजूबाबा काळे, दिलीप काळे यांनी त्याचं खूप अभिनंदन केलं. त्यानंतर पद्मावतीला गेल्यानंतर तिथेही त्याचं स्वागत झालं, गोळेगावमध्ये त्याचं स्वागत झालं. अशा आणि आणि विशेषतः करून आवर्जून जर सांगायचं जर झालं तर आमचे पत्रकार बंधू मोठे आवर्जून नंदुभाऊच्या कोणत्याही कार्यासाठी औचित्य साधून सदैव तत्पर हजर राहतात आणि त्या पत्रकारांच्या वतीने सुद्धा नंदुभाऊ जाधव यांचं यथोचित स्वागत करून त्याचं अभिनंदन केलं.
पाच.